शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन आमदार रोहित पाटील मुख्यमंत्र्यांना भेटले. आर.आर. आबांच्या आठवणीने कंठ दाटले. विधानसभा निवडणुकीत SANGLI जिल्ह्याच्या तासगाव मतदारसंघातून विजयी झालेले युवक आमदार रोहित पाटील हे नागपूर अधिवेशनाच्या निमित्ताने देखील अधिक सक्रिय असल्याचं दिसून येतंय. आपल्या पहिल्याच भाषणात मुख्यमंत्री devendrafadnaviसांना चिमटा काढल्याने रोहित पाटील यांचं सभागृहातील भाषण गाजलंय. तसेच अनेकांच्या दिवंगत नेते आणि रोहित आर.आर. पाटील यांचे वडील आर.आर. पाटील यांची आठवण देखील झाली. त्यानंतर आता मतदारसंघातील विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या गाठीभेटी घेऊन पत्रव्यवहार करत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा अनेकांना मतदारसंघातील नागरिकांना आर.आर. आबांची आठवण होते. विधानसभा नागपूर अधिवेशनामध्ये आज राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेऊन रोहित पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा केली. तसेच शेतकरी आणि व्यापारी वर्गाला होणारा GSTचा आर्थिक भुर्दंड कमी करण्याच्या हेतूने पत्र दिले. शेतकऱ्यांनी तयार केलेला बेदाना विक्रीवरील आणि स्टोरेजमध्ये ठेवलेला बेदाना भाड्यावर शासनाकडून 18% GST असून याच बेदाना विक्रीवर 5% GST असा एकूण 23% GSTचा भुर्दंड शेतकऱ्यांना सोसावा लागत आहे. शेतकरी आणि व्यापारी या दोन्ही घटकांना न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करत त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे आणि त्यावर मुख्यमंत्र्यांनी देखील सकारात्मक उत्तर दिले. दरम्यान आमदार रोहित पाटील आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भेटीने अनेकांना दिवंगत आर.आर. आबा पाटील यांची आठवण झाली आहे. सभागृहात देखील अनेक नेत्यांनी रोहित यांच्या समवेत चर्चा करताना आबांच्या आठवणी जागवल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Nagpur.